जय शिवराय. संपूर्ण महाराष्ट्राचे हिंदू दैवत म्हणजेच राजे शिवछत्रपती शिवाजी महाराज आणि यांच्याच जन्माने पावन झालेला आपला शिवनेरी किल्ला आणि त्या शिवनेरीच्याच पायथ्याशी असलेलं आपलं येणेरे गाव. या येणेरे गावात आपला दिव्यांग कला विकास केंद्र संचलित नंदनवन प्रकल्प सध्या सुरू आहे, जिथे आपल्या बौद्धिक अक्षम म्हणजेच मतिमंद मुलांचा इथे सांभाळ केला जातो. तर मी मागे सांगितलं की आपला जो हा प्रकल्प आहे हा माझ्या राहत्या घरामध्येच आपण चालवत आहे. त्यामुळं घर म्हटलं की आपण एक चार लोकांचं कुटुंब आणि त्या कुटुंबाच्या दृष्टीने आपण घर तयार करत असतो. आणि त्यामुळं माझंही कुटुंब पूर्वी छोटं होतं, आता माझं कुटुंब मोठं झालेलं आहे. आणि त्यामुळं ह्या मोठ्या कुटुंबातील माझे हे सगळे दिव्यांग बांधव ना त्यांच्या दैनंदिन गोष्टी व्यवस्थितरित्या करता याव्या म्हणून आपण खरं तर इथे एक छोटंसं शौचालय बांधण्याचा आपण प्रकल्प हातामध्ये घेतला. आणि त्यानंतर आपलं जे हे Divyang Dhyas आणि Vikas हे जे यूट्यूब चॅनल आहे या चॅनलवर आपण त्या संदर्भात माहिती दिली आणि त्या अनुषंगाने आपल्याला आप समाजातील अनेक दातृत्ववान दात्यांचं सहकार्य मिळत आहे. जसं की मी तुम्हाला सांगितलं की आपल्या विशाल सहकारी पतसंस्थेचे संचालक आदरणीय अरुण शेठ पारखे यांनी देखील आपल्या या कामासाठी आपल्याला आर्थिक मदत केली. आणि त्यानंतर मग आपलं अग्नियन कुटुंबीय असेल की ज्यांनी आपल्याला एक हजार विटा दिल्या, आपले मयूरदादा विटे आहेत त्यांनी आपल्याला या बांधकामासाठी कच दिली आणि असेच आपण आपले हे व्हिडिओ टाकत होतो. आणि त्यानंतर आपला नेहमीचाच आपल्याला अगदी आपल्या ह्या कामाच्या सुरुवातीपासून आपल्याला मदत करणारा आपला सह्याद्री दर्शन ग्रुप म्हणजे जो की पुण्यामध्ये आहे आणि त्या ग्रुपच्या माध्यमातून अनेक सामाजिक कामं केली जातात आणि आपल्याला देखील ते वेळोवेळी नेहमीच सहकार्य करत असतात. तर त्यांनी देखील आपल्याला हे शौचालय बांधण्यासाठी आपल्याला टॉयलेटचं भांडं असेल, लादी असेल, गवंड्याची मजुरी असेल, दरवाजे असेल, अशा अनेक गोष्टींसाठी म्हणजे त्यांनी सांगितलं की सर जिथे कमी तिथे आम्ही. आणि म्हणून मी तुम्हाला जसं सांगितलं की जिथे आपण हे काम सुरू केलेलं आहे तर तिथं आपल्याला ह्या समाजातल्या अनेक दातृत्ववान दात्यांनी मदत केलेली आहे. तर चला पाहूया आपलं हे काम कशा पद्धतीने सुरू आहे ते. तर तुम्ही पाहाल की हे सगळं जे आहे म्हणजे हे इथून आपण इकडे मुलांना कपडे सुकवण्यासाठी करतोय आणि इथे जे आहे हे शौचालय म्हणजे बाथरूम, टॉयलेट दोन्ही गोष्टी इथेच होतील. तर अशा पद्धतीने इथे आता हे आज आपण सुरुवात केलेली आहे बांधकामासाठी. हे असं इथे आम्ही काम करतोय आणि मध्ये मध्ये मी व्हिडिओ घेतोय. आणि मी पाहिलं की इकडे एक मुलगा, ज्याला मी मगाशी बसायला सांगितलं, पण तो त्याच्याच पद्धतीने विटा वाहतोय. हे पहा, त्याने बऱ्याचशा विटा इथे वाहून ठेवलेल्या आहे. सुदीप काय करतो? हां, काय करतो? विटा काय करतो? ठेवतो, ठेव. आणि मला एक ग्लास पाणी आणतो का प्यायला आता? हां चल जा, मला पाणी घेऊन ये बा. तो जो आपला कामगार होता तर त्याला थोडंसं काही काम निघालं आणि मग त्यामुळे तो निघून गेला निम्मच काम सोडून. तर आता आम्ही हा जो डेपो आहे तो बाबा करू ना मी जमल का मला?
हा करो.
हां
कालो कालो आता मग काय इलाज.
ते घरात. गेल्या दोन दिवसापासून आम्ही हे काम इथे करतोय. तर तुम्ही पाहाल की ते छानसं बाथरूम आहे, म्हणजे आंघोळीची जागा केलेली आहे आपण. मुलांना इंडियन आणि वेस्टर्न दोन्ही पद्धतीचं टॉयलेट आपण इथे बसवणार आहे. आणि खरं तर थोडा या कामाला वेळ लागतोय, कारण सर्वसाधारण पद्धतीने आपलं बांधकाम नाही आहे. आपल्याला आपल्या Divyang मुलांच्या अनुषंगाने आपण हे काम करतोय. म्हणजे जसं की इथे स्लोप देणं असेल किंवा मोठे दरवाजे असतील किंवा उंच खिडक्या असतील, अशा पद्धतीने हे आपलं काम सुरू आहे. आणि आपल्याला नेहमीच इथे बऱ्याच कामामध्ये अडचणी येत असतात, कारण इथे आपल्याला आपलं काम जे आहे हे ग्रामीण भागात असल्यामुळे आपल्याला थोडंसं जे काही मॅनपॉवर आहे ती थोडी कमी पडते. त्यामुळे आपलं काम थोडं हळूहळू सुरू आहे, परंतु हळूहळू का होईना, कासवाच्या गतीने का होईना आपलं हे काम सुरू आहे. तर असंच आपलं सर्वांचं सहकार्य, मार्गदर्शन आणि मदत राहू द्या, जेणेकरून हे काम मी आणखीन चांगल्या पद्धतीने करू शकेल. चला तर मित्र, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्स बॉक्समध्ये प्रतिक्रिया देऊन नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, ज्यामुळे आपल्या या कामाची चा प्रचार आणि प्रसार लोकांपर्यंत होईल, ज्यामुळे आपण समाजातील जास्तीत जास्त Divyang बांधवांना मदत करू शकू. चला तर आपला दिवस शुभ राहो. धन्यवाद.